सुप्रभात सगळ्यांना. तर हा होता आपल्या कालच्या ब्लॉगचा थर्ड पार्ट. तर इथे काका आपल्याला इस्कॉन मंदिराबद्दल सर्व काही माहिती सांगत होते. तर या इस्कॉन मंदिराची स्थापना न्यूयॉर्कमध्ये स्वामी प्रभुपादांनी तेरा जुलै एकोणीसशे सहासष्ट ला केली. तर इथं भरपूर असे पोस्टर लावलेले. जर तुम्हाला अजून डिटेल जाणून घ्यायचे असेल तर एकदा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल का मंदिर का बरं बंद आहे, तर इथला टायमिंग होता साडेचारचा. जर तुम्हाला टायमिंग जाणून घ्यायचे असेल तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. ह्या गुरुजींनी पहिले स्वामी प्रभुपादांचे दर्शन वगैरे केले. त्यानंतर त्यांनी राधाकृष्ण भगवानच्या मंदिराची साफसफाई केली व पारंपरिकरित्या शंख वाजवले. त्यानंतर त्यांनी मंदिराचे पडदे उघडले. बघितलं तर राधाकृष्ण भगवानची मूर्ती तर खूपच सुंदर होती. म्हटलं चला आपण पण दर्शन करून घेऊ. मित्रांनो, तुम्ही देखील दर्शन करून घ्या बरं का. या ठिकाणी भरपूर असे राधाकृष्ण भगवानचे पोस्टर लावलेले आहे. म्हटलं चला बघून घेऊ. आणि मित्रांनो, जर मंदिर आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथला प्रसाद खायला विसरू नका बरं का, खूपच भारी.